रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा आता आम्ही आलेलो इथं पूजा करायला. आज आहे नागपंचमी आणि भावाचा उपास, तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा अशी मस्त पूजा झाली आणि वारं खूप सुटलंय, आवाज यायचा नाही, माईक आणलेला नाही सोबत. आणि बघा किती आता मैत्रिणी आलेल्या आहेत हा. बाकीच्या बायका लय मोठ्या गेल्या घरी, इतकी गर्दी होती ना, फार बारीला उभा राहिलो होतो, तर आता कुणी सुद्धा नाही ता. आणि पहिलं कसं असं गाणी म्हणायचे, हे आता कुणी थांबत नाही ता. आलं की पटापटा फुटू फिटू काढतात की लगे पळतात घरी जेवण पिवणं करायला, फराळ करण्यासाठी. तर आता ह्यांना म्हणलं तुम्ही काहीतरी थोडी गाणी म्हणा, नाहीतर मग असं फुगडे फिगडे तरी खेळा. हे करा ग मैत्रिणींनो काहीतरी फुगडी खेळा. मला तर काय जास्त फुगडी फुगडी येत नाही खेळायला बरं का. पहिलं आहे का ना किती 8 तासानं असे म्हणजे 2-4 दिवस आहे ना तोपर्यंतच असे खेळ चालू करायचे फुगड्या खेळायला. बघा आता आमची कशी मैत्रीण कशी खेळली, हा एकदम भारी. तरी पाऊस पडला जरा चिखल आहे, हा एकदम छान छान. आता कोणाची बारी? हा बघा, हा जमतंय जमतंय. बघा हे आहेत आपल्या मैत्रिणी. चला चला लवकर, हा घर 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 घर. चला आता जातोच घरी आता, कारण फराळी करायच्यात लय वेळ झाला. आम्हीच आलेलो होतो, सगळे गेले तर आम्हीच मागं राहिलो तेवढं.
बघा मंडळी, वारुळाला आल्यावर एवढी गर्दी होती, आम्हाला पण उशीर झालता यायला. तर असं आम्ही सगळ्या मैत्रिणी उभा राहिलो, तर पुढं पूजा चालू होती. एक तर जरा टेक अडचणीतच होती थोडीशी, पण सगळ्या चौकून बायका बसल्या होत्या, त्यामुळे जागा नव्हती ना. आपलं एवढं वारं तर भरभर सुटलं होतं. तर आम्ही मस्तपैकी असं उभं राहिलो, मैत्रिणी जागा नव्हती, दोघी जणी बसून बसून पूजा करून घ्यावी लगेच, त्याच्यामुळे उभा राहिलेलं होतं. चला आला आपला तर नंबर, चला पटदिशीनं घ्यावी पूजा करून, कारण आधीच खूप उशीर झालेला होता आणि बायका एक एक यायला चालूच होते. चला तर मंडळी पूजा करून घेते आधी.
तुम्ही इकडून क्लिअर दिसायला, इथून दिसायला. हा. हम्म.
चालू आहे ना कविता? कविता ये इकडे बाई, चालू आहे.
चला, पूजा झाली ना तर आपले पहिले परंपरा आहे हे गाणी करायचे, गौरा मंगल ह्याला म्हणते तर फुगड्या खेळायच्या.
चालू. काय माहिती मला पण.
त्याच्यामुळे आहे का नाही मस्त वाटतात अशी आणि परंपरा बुडून द्यायची नाही. त्यामुळे बघा आता ऐका गाणी पण ही छान एकदम.
तुकडा असतो तो तेवढाच टाकायचा.
म्हणल्यावर असं सोबत बरं वाटतंय. एकट्यानं ओरडायचं म्हणल्यावर.
मग म्हणायचं सगळेजण मागं.
ते आता गाणी किती निघाली ती म्हणायची थोडं.
काय रडू नको बाळा, मी पाण्याला जातो.
हा, ते ती गवळण झाली किंवा ताई ती गाणं लय चांगलं आहे की आता बायका म्हणतात.
ती एक लय आले. बरं का, मग तेच की रडू नको बाळा, तेच का?
हम्म. ती बी आहे, ती गवळण झाली. आता मगाशी म्हणली नव्हतं काय मी.
काय बी म्हणायचं पहिले गवळणी माझ्या गावाला.
ती आहे मी माझ्या गावाला. हा. काय तीन चरणातच आहे की असं.
तिसरी चौथीला असताना एक भजन शिकलो, तेवढंच येतं आणि दुसरं काय गावाला.
माझ्या भावाला किती आहे मी माझ्या गावाला. हम्म.
सगळं पूर्ण निघलं पाहिजे की.
पण मला काय नसतं आपल्याला, आपण
काय त्याला कोण
काहीच नाही का?
भजन नाही म्हणायचं. प्रेम आईचं हृदय दाखले ग
चला, नक्की आपला व्हिडिओ सगळा बघा आणि आपली परंपरा जुनी पद्धत आलेली तर पूर्ण व्हिडिओ बघा. चला बाय मंडळी.